नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले स्वागत करते. पावसाळ्यात मिळणारी जे वर्षातून एकदा भेटणारी रानभाजी बनवणार आहोत. ह्या भाजीला तुम्ही कोळीची भाजी किंवा फोडशीची भाजी असेही म्हणू शकतात. ही भाजी शेतावर किंवा बांधावर नसते, ही भाजी डोंगरामधून आणावी लागते. आदिवासी मंडळी दमून थकून दिवसभर ही भाजी जमा करतात आणि बाजारात विकण्यासाठी आणतात. ही भाजी शरीरासाठी खूपच उपयोगी आहे. पावसाळ्यामध्ये जेवढेही साथीचे आजार होतात त्या आजारांवर नियंत्रण ठेवणारी ही एक भाजी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही बघू शकतात ह्या भाजीमध्ये पांढऱ्या प्रकारचे फुलं असणारी सुद्धा कोळीची भाजी आहे. ती आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे आणि आपल्याला कोवळी कोवळी लुसलुशीत भाजी घ्यायची आहे. डोंगराच्या कड्या कपाऱ्यातून आणल्यामुळे तिच्यामध्ये खूपच माती आणि खडे असतात, त्यामुळे ती आपल्याला चांगल्या प्रकारे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर पावशीने किंवा सुरीने अशा प्रकारे बारीक कापून घ्यायची आहे. या रानभाजीचे फायदे माहीत नसल्यामुळे बरेच जण ही भाजी घेत नाहीत. ही भाजी आपल्याला फक्त जून आणि जुलैमध्येच मिळते, त्यामुळे ती आपण एकदा नक्की घरी आणून ट्राय करावी. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे, सात आठ लाल मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, थोडीशी मटकीची डाळ पाण्यात भिजून ठेवलेली. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मुगाची डाळ किंवा चणाची डाळसुद्धा वापरू शकतात आणि थोडेसे शेंगदाण्याचे कूटही आपल्याला लागणार आहे. ही भाजी जंगलातून आणल्यामुळे हिच्यामध्ये मातीचे आणि खड्यांचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे आपल्याला ती चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये थोडेसे मीठ टाकून आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. मीठ टाकून धुतल्यामुळे ही भाजी चांगल्या प्रकारे स्वच्छ होते. आता आपल्याला एक मोठा चमच जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सात आठ लाल मिरच्या घेऊन एका खलबत्त्यामध्ये चांगले बारीक करून घ्यायचे आहे. लाल मिरची टाकल्यामुळे ह्या भाजीला खूपच चव येते. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त प्रमाणात करू शकतात. हिरवी मिरचीपेक्षा लाल मिरची ह्या भाजीमध्ये खूपच टेस्टी लागते. आता मी ही भाजी चुलीवर करणार आहे, त्यासाठी मी चूल पेटवून घेतलेले आहे. चुलीवर आता कढई ठेवून त्याच्यामध्ये तीन तर चार पळ्या तेल टाकून घेणार आहे. तेल थोडेसे ह्या भाजीसाठी तुम्ही जास्तीचेच वापरून घ्या. चुलीवर केल्यामुळे ह्या भाजीची टेस्ट अजूनच वाढणार आहे. आता मी कढईमध्ये थोडेसे तेल जास्तीचे टाकून कांदे चांगले करपून घेणार आहे.
कांदे आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत चांगले करपून घ्यायचे आहेत. या भाजीमध्ये कांदे जेवढे जास्त टाकले तेवढी ही भाजी खूपच चविष्ट लागते. कांदे चांगले परतून झाले की याच्यात आपल्याला थोडी लसणाची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटे चांगले परतून झाले की आपल्याला आपण जे लाल मिरचीचे बारीक केलेले कूट आहे ते टाकून घ्यायचे आहे. मिरचीचे प्रमाणसुद्धा आपल्याला थोडेसे जास्तीचेच टाकून घ्यायचे आहे, कारण ही भाजी थोडीशी चमचमीत बनवली तरच टेस्टी लागते. या कोळीच्या भाजीला म्हणजेच फोडशीच्या भाजीला जी चव आहे ती कोणत्याच भाजीला नाही, त्यामुळे तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून पहा. आता मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर असली तर टाका, नसली तर काही हरकत नाही. आता कांदे आणि मिरची चांगले परतून झाले की आपल्याला आता त्याच्यातच कोळीची भाजी टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात भाजी टाकून कढईही आपली भरून गेलेली आहे, पण आपण ती तेलामध्ये जेवढी मिक्स करत राहू तेवढी ही कमी कमी होत जाते आणि जेवढी कढईमध्ये दिसते तेवढे तिचे प्रमाण राहत नाही. आता आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे परतवून घ्यायची आहे. काही जणी ही भाजी पाण्यामध्ये वाफवून घेतात आणि ते पाणी फेकून मग ही भाजी बनवतात, पण तशी भाजी केल्यामुळे भाजीमधील सर्व जीवनसत्व नाहीसे होतात. आता मी वरून मटकीची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला भाजी करण्याच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे ती भाजीमध्ये टाकली की लवकर शिजून तयार होते. डाळ तुम्ही कोणतीही टाकू शकतात, पण डाळ टाकल्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट आणि चटकदार तयार होते. आता मी याच्यामध्ये चवीपुरते मीठसुद्धा टाकून घेणार आहे. मीठ टाकून चांगले परतून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. भाजी तुम्ही कोणतीही करा, पण त्या भाजीमध्ये गरम पाणी टाकले तर भाजी चविष्टच बनते. आपल्याला फक्त भाजी शिजेल एवढेच पाणी टाकून घ्यायचे आहे. जेमतेम मी एक तर दीड ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे आणि वरून शेंगदाण्याचे कूटसुद्धा टाकून घेतलेले आहे. ही भाजी वाफवण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे नक्कीच लागतात. तुम्ही बघू शकतात कढईमध्ये परतवून ही भाजी किती कमी झालेली आहे. आता आपल्याला ती शिजवण्यासाठी वरून झाकण ठेवून द्यायचे आहे. एका कोपऱ्याला थोडीशी वाफ निघेल अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. चुलीवर केल्यामुळे ही भाजी खूपच टेस्टी लागणार आहे. तुम्ही बघू शकतात या खोलीमध्ये आता अंधार झालेला आहे, कारण खेड्यात असल्यामुळे लाईट गेलेली आहे. भाजीसुद्धा आपली आता तयारच झालेली आहे. या भाजीचा खमंगही खूप सुंदर येत आहे. आता मी ही भाजी अगदी दोन मिनिटे थोडीशी गॅसवर ठेवणार आहे. आता पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण ह्या भाजीचे झाकण उघडून बघू. तुम्ही बघू शकतात भाजी ही शिजून तयार झालेली आहे आणि आपली डाळसुद्धा शिजून गेलेली आहे. ह्या भाजीमध्ये मुगाची डाळ टाकली तर ती लवकर शिजते, त्याच्यामुळे आपण हिच्यामध्ये चण्याची किंवा मटकीची डाळ वापरायची आहे. ह्या भाजीमध्ये आपण दीड ते दोन ग्लास पाणी टाकून घेतलेले होते. तेवढे पाणी ह्या भाजीसाठी पुरेसे झाले. त्या पाण्यातच शिजवल्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट बनते. आता मी ही भाजी एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहे. ही भाजी आपण भाकरी किंवा पोळीबरोबर सर्व करू शकतो. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. तुम्हाला माझी ही रानभाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि आता पावसाळा तर सुरूच आहे, आता ही भाजी आपल्याला जून ते जुलैमध्ये नक्कीच भेटणार, ती तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.